आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत हरिभक्तपरायण सुदाम गोरखे गुरुजींचा ब्याऐंशीवा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. थकलेल्या गाडीला गुरुजींचा हात लागला की गाडी पुढे जाते, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी व्यक्त केलं मत. कोंबळी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथे कानिफनाथ मंदिर समोर ओम चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट व समस्त कोंबळी ग्रामस्थांच्या वतीनं हरिभक्तपरायण सुदाम गोरखे गुरुजींचा ब्याऐंशीवा अभिष्टचिंतन सोहळा असंख्य भाविक व अनुयायांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न झाला. या निमित्तानं सकाळी भक्ती संगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांचे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. हरिभक्तपरायण सुदाम गोरखे गुरुजींनी आपले मनोगत सर्वांसमोर यावेळी विशद केले. उपस्थित नागरिक व भाविक तसेच अनुयायांनी पुष्पहार अर्पण करून यावेळेस गुरुजींचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी आपले मनोगत व्यक्त केलं.
आदरणीय गुरुजीचं अभिष्टचिंतन करण्यासाठी उपस्थित असलेले सगळे सहकारी मित्र, बरेच आमचे सहकारी, गुरुजीकडे येणाऱ्याची संख्या हळूहळू वाढत राहिली. गुरुजी खूप काम केलं आपण करताय, चांगलं तुम्हाला आयुष्य लाभो. आपण काय आशीर्वाद देणार आहे ते स्वतः सगळ्यांना आशीर्वाद देतात. गुरुजींची माळ जी आहे आमचे तात्या महापुरुषांनी त्यांना घातलेली आहे. आधी जरी कष्टदशा पारण टाके धैर्य तथापि केला जरी बळेची पोत खाली ज्वालावरती किती कष्टदशा आली तरी सुद्धा डगमग न डगमगता जो काम करेन तो कुठं जातो. गुरुजी आपण जे काम करताय निस्वार्थ बुद्धीने काम चालू आहे. आपल्याला शक्ती बुद्धी सामर्थ्य मिळून गाडी खचली निघत नाही, थोडा हात लावला तिथे पुढे जातो. अशी आयुष्याची गाडी थांब दखली अडचणी आल्या, गुरुजीने त्या गाडीला हात लावला की गाडी पुढे निघते.
गुरुजी आपला हा प्रेमाचा आशीर्वादाचा हात सगळ्यांच्या पाठीवरून फिरू आपल्या सगळ्यांच्या हृदय करतो. धन्यवाद.
यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना काकाजी गोरखे म्हणाले,
आज आदरणीय सद्गुरू परमपूज्य गोरखे गुरुजी म्हणजेच आमचे वडील यांच्या ब्याऐंशीव्या अभिष्टचिंतन सोहळा आज पार पडला. या सोहळ्यानिमित्त अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांप्रदायिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व माता बंधू भगिनी फार मोठ्या संख्येने आणि उत्साहात असे उपस्थित होते आणि अनेक नाथभक्त, गुरुजींचा साधक वर्ग मोठ्या प्रमाणावर होता. चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि गोरखे गुरुजी यांच्या सर्व साधक परिवाराच्या रूपाने आणि नाथभक्तांच्या सहकार्याने सर्व ग्रामस्थांच्या संकल्पनेतून हा गुरुजींचा ब्याऐंशीवा वर्धापन दिन आनंदाच्या वातावरणात आम्ही सर्वांनी सादर केला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे गुरुजींवरती प्रेम करून आलेले सर्व, त्यांच्यावरती श्रद्धा असणारे असे सर्व स्वयंस्फूर्तीने हजारो भाविक आले, हजारो लोकांनी शुभेच्छा दिल्या आणि हा उत्साहात कार्यक्रम पार पाडला.
हरिभक्त परायण सोपान महाराज यांनी आपले मनोगत यावेळी विशद केले.
रामकृष्ण हरी. मी सोपान महाराज सानप. आज या ठिकाणी आपण सर्व मंडळी एकत्रित जमलेलो आहोत, कारण आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान सुदाम गोरखे गुरुजी यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि त्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने गुरुजींचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आपण सगळी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. गुरुजी हे नाथ भक्त आहेत आणि नाथ भक्त असताना सुद्धा गुरुजीची महिन्याची पंढरपूरची वारी आहे. कारण पांडुरंग हा एकच आहे, नाथ हे एकच आहेत, हे वेगळे नसून गुरुजी आलेल्या भक्तांना दोरी, गंडा याच्यात लिंबू, याच्यात अंगारा, धुपारा याच्यात न गुंतवता सगळ्यांना ज्ञानाने मार्गदर्शन करतात. हे फार महत्त्वाचं आहे. नाही तर आता आपण जर विचार केला तर जास्तीत जास्त गुरु हे आपल्याला अंधश्रद्धेकडे नेणारे जास्त सापडतील. पण गुरुजींचा अतिशय महत्त्वाचं आहे की गुरुजी कुणाला अंधश्रद्धेचा बळी न पाडता, कुणाला गंडा न देता आणि गंडा न घालता त्याच्या जीवनाचा उत्कर्ष कसा होईल हे गुरुजी सर्वांना मार्गदर्शन या ठिकाणी करत राहतात. आणि मोलाचा संदेश गुरुजींचा आहे की निर्व्यसनी जीवन जगा, चारित्र्य संपन्न जीवन जगा आणि चारित्र्य संपन्न जगून निर्व्यसनी जगून त्या नाथांचं नामस्मरण करत राहा. तो नाथ हा सगळ्यांचा नाथ आहे. अनाथांचा नाथ जर कोण असेल तर ते नाथ आहेत. ते आपल्याला काहीही कमी पडू देणार नाहीत. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. म्हणून या गुरुजींच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्या नाथांकडे आपण एक सदिच्छा व्यक्त करूयात की आमच्या लाखाचे पोशिंदे असणारे गुरुजी यांचं शंभरी पूर्ण व्हावी, सहस्रचंद्र दर्शन सोहळा आम्हाला साजरा करता यावा, एवढीच नाथांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
इकडे लोक येतात ते काही काही गाऱ्हाणे घेऊन येतात, जीवनातल्या अडीअडचणी घेऊन येतात, पण इथे नाथाच्या दर्शनाने म्हणा, गुरुजींच्या चरण स्पर्शाने त्यांच्या सगळ्या अडचणी निवारण होतात. ही काही अंधश्रद्धा नाही आहे, तर ही एक शक्ती आहे की ही शक्ती ही जगामध्ये वावरत असते आणि ही शक्ती जीवनामध्ये जर असेल तर ती तुम्हाला जीवनामध्ये तारून नेते. म्हणून आम्ही सांगतो, तुमच्याबरोबर जीवनामध्ये विज्ञान पाहिजे आणि अध्यात्म पाहिजे. ज्याच्या जीवनामध्ये विज्ञान आणि अध्यात्म ही दोन चाके आहेत त्याची गाडी, त्याची रथयात्रा ही परिपूर्ण होते, जीवनामध्ये तो माणूस यशस्वी होतो.
हरिभक्त परायण सुदाम महाराज गोरखे गुरुजींनी बोलताना आपलं आशीर्वचन करताना मोलाचा सल्ला दिला.
माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेला आहे. पण मला अगोदर मी माझ्या गुरुचं स्तवन करतो, कारण गुरुशिवाय ज्ञान नाही ना आईशिवाय पालन नाही. त्याप्रमाणे ओम नमो आदेश आदेश सद्गुरुजी को आदेश. ओम गुरुजी ओमकारे आदिनाथ हृदयनाथ पार्वती सत्यनाथ ब्रह्मा संतोषनाथ विष्णू आचल आचंबेनाथा गजबेली गजकंथननाथा ज्ञान पारखी सिद्धी चौरंगीनाथा मायारूपी दादा मच्छिंद्रनाथा घटे पिंडे निरंतरे श्री शंभो जती गोरक्षनाथा ओम शिवाय गोरक्ष ओम चैतन्य कानिफनाथ. आज मी असं तुम्हाला इच्छू शकतो की या मंचावर बसणारे अधिकारी, पद अधिकारी आणि माझे नाथ भक्त, माझ्या माऊली तुल्य असणारे माझ्या माई भगिनी, माझे खरे मित्र कोण आहेत तर इथं नव्हे तर प्रत्येक माझ्या सत्संगामध्ये पंच्याण्णव टक्के तरुणच आहेत. कारण का तरुण ही माझ्या देशाची खरी संपत्ती आहे. कारण तरुण पुढं माझा देश कसा करायचा ते त्यांच्या हातात आहे. त्याच्याकरता मला त्यांना थोडं मार्गदर्शन करण्याकरता मी इथं थांबत असतो. कारण या जगात करणी नाही, कौटली नाही, भूत नाही, बाधा नाही, कुश नाही, हे मी छातीठोकपणे सांगू शकतो.
न नच करणी कौटली भूत पिशाची बाधा, लीन व्हा सदा सत्कर्मी. सत्कर्माला जर लीन झालं तर त्याला भूत लागणार नाही, त्याला काही होणार नाही. असेल करणी कौटली भूत बाधा असेल, पण मांजराच्या घरी उंदीर पाहुणा म्हणून जाणार नाही किंवा दिवसाच्या सूर्याच्या घरी रात्र पाहुणे म्हणून जाणार नाही. तसं जिथं नामस्मरण आहे तिथं करणी नाही हे मी निश्चित सांगू शकतो. राम नाम घेता वाचे मुळणार आहे संकटाचे, ऐशे महात्मे नामाचे जाणे तसे. नामाचा महिमा खूप मोठा आहे आणि कोण वाचवील तर इथून पुढं खरं नामच वाचवील हे निश्चित आहे. मग त्याच्याकरता नाम घेताना मात्र तीन चार गोष्टी सांभाळायच्या असतात. चारित्र्य हे त्याचं चिलखत आहे, will power ही त्याची ढाल आहे आणि सत्य हे त्याचं हत्यार आहे. या तीन गोष्टी सांभाळा. तुम्हाला खूप चांगलं चांगलं अगदी ज्ञान मिळावं. तुमचं खूप, तुम्हाला जसं मला ऐंशी ब्याऐंशी वर्ष मला माझं आयुष्य मिळालं, तसं तुम्हाला सुद्धा खूप आयुष्य मिळून तुम्ही समाजसेवा करावा एवढीच माझी विनंती करून मी माझे दोन शब्द करतो. जय हरी.
अभिष्टचिंतन सोहळ्याची सांगता सामूहिक पसायदानानं करण्यात आली. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून असंख्य भाविक व गुरुजींचे अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.